सर्वांना नमस्कार. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी यातील संच D या संचाची उत्तरसूची पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूयात. हा पेपर एक आहे, म्हणजेच प्रथम भाषा व गणित. यामधील पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे औद्योगिक, पर्याय क्रमांक दोन. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चौथ्या प्रकार प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पाचव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सहाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सातव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आठव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. नवव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. दहाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अकराव्या क्रमांकाच्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. बाराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तेराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौदाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंधराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सोळाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सतराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. विसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तेविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चोवीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आणि पंचवीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सव्वीसाव्या प्रश्नापासून विभाग दोन सुरू होतो. यामध्ये गणित हा विषय आहे. तर सव्वीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्ताविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अठ्ठावीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तिसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बत्तीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
तेहतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पस्तीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. छत्तीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सदतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एक्केचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्रेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंचेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. शेहेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणपन्नासाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पन्नासाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेपन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चोपन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंचावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. छप्पन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्तावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अठ्ठावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणसाठाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. साठाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बासष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चौसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पासष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सहासष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. सदुसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडुसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणसत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकाहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
बहात्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्र्याहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पंच्याहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अशा पद्धतीने आपण संच डी मधील पेपर एकचे सर्व पंच्याहत्तर प्रश्न पाहिले आहेत. चला तर आता यातीलच तृतीय भाषा व बुद्धिमत्ता चाचणी याची उत्तरे आपण पाहूयात. हा संच डी आहे. तर चला सुरुवात करूयात. यामधील पहिल्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. दुसऱ्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. तिसऱ्या प्रश्नाचे आहे पर्याय क्रमांक दोन. चौथ्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पाचव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सहाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सातव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आठव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. नवव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. दहाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अकराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बाराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तेराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौदाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंधराव्या प्रश्न हा संदिग्ध वाटतोय, याचा पर्याय क्रमांक आपण तीन देत आहोत, परंतु हा प्रश्न संदिग्ध आहे हे लक्षात घ्यावे. सोळाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सतराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अठराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. विसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. तेविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चोवीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंचविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सव्वीसाव्या प्रश्नापासून बुद्धिमत्ता चाचणी हा घटक चालू होतो आणि या सव्वीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सत्ताविसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अठ्ठावीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. तिसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
एकतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बत्तीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. तेहतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. चौतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पस्तीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. छत्तीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सदतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. अडतीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. एकोणचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एक्केचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. बेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्रेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पंचेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. शेहेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्तेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. एकोणपन्नासाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. पन्नासाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. बावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेपन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. चोपन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पंचावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. छप्पन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. सत्तावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावन्नाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. एकोणसाठाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. साठाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बासष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्रेसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. पासष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सहासष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. सदुसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. अडुसष्टाव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. एकोणसत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. सत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक.
एकाहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बहात्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्र्याहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. चौऱ्याहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आणि पंच्याहत्तराव्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीने आपण पेपर एक व पेपर दोन या दोन्ही पेपरची उत्तरसूची पाहिलेली आहे. तुम्हाला जर ए बी सी डी या सर्व पेपरच्या उत्तरसूच्या पी डी एफ स्वरूपात पाहिजे असतील तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला.